मंत्रिपदाचा दर्जा मिळूनही जलसंपदासाठी निधी आणू शकला नाहीत, ही बाब तालुक्याच्या दृष्टीनं शर्मेची म्हणावी लागेल, असा टोला माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी लगावला.
नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी जोरदार बॅटिंग करत सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी तालुक्याच्या सिंचन प्रश्नावर तत्कालीन तालुक्याच्या नेतृत्वानं कशा पद्धतीनं निधी मिळवण्यात अपयश मिळवलं आणि भाजप सरकार सत्तेवर आल्यानंतर निधीची तरतूद केली गेली, याचं श्रेय माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जातं. परंतु तालुक्यात पाण्याचा श्रेयवाद आणि गावागावात बॅनरबाजी करून तत्कालीन लोकप्रतिनिधींनी श्रेयवाद लाटण्याचा प्रयत्न केला आहे. ही शर्मेची बाब असून गेल्या 27 वर्षांपासून अक्कलकोट हा मतदारसंघ पाण्यापासून आसुसलेला असताना तत्कालीन लोकप्रतिनिधी हे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तसंच राज्यमंत्री दर्जाचं मंत्रिपद उपभोगत असताना त्यांच्या कालावधीत त्यांनी किती निधी आणला हा सवाल उपस्थित करत आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सभागृहात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं नाव न घेता जबरदस्त शाब्दिक टोले लगावले. दरम्यान महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना 100 कोटीच्या खंडणी प्रकरणात अटक होते. अशा भ्रष्ट लोकांना पारदर्शक पद्धतीनं काम करणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नसल्याचा टोलाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी या प्रसंगी लगावला.
ज्यांच्या काळामध्ये स्वतः मुख्यमंत्री म्हणायचे वाजे का लादे नाही का, ज्यांचे गृहमंत्री 100 कोटी वसुलीच्या चक्करमध्ये जेलमध्ये गेले, त्यांनी देवेंद्रजींच्या कार्यावर, देवेंद्रजींच्या कामावर बोट ठेवणं म्हणजे हास्यास्पद प्रकार. उपसा सिंचन योजना म्हणून सिंचन योजना ही 1996ला जवळपास मंजुरी मिळाली. आज 27 वर्षांनी माझ्या मतदारसंघात पाणी मिळालं आहे आणि ते कुणामुळे शक्य झालं तर माननीय देवेंद्रजी जेव्हा 2018ला मुख्यमंत्री होते तेव्हा साधारण जवळपास 425 कोटीच्या कामाला सुप्रमा देऊन ह्या कामाला गती मिळवून दिली. अध्यक्ष महोदय, 27 वर्षे आमचा मतदारसंघ पाण्यासाठी आसुसले होता, वाट पाहत होता. काँग्रेस जे विरोधी पार्टीचे नेते आहेत ते विरोधी पार्टी जेव्हा सत्तेत होती, अध्यक्ष महाराज 1999 ते 2004 माझ्या अक्कलकोट मतदारसंघाला कृष्णा खोरे मंडळाचं उपाध्यक्ष विरोधी पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी दिलं आणि कृष्णा खोरे खात्याचं उपाध्यक्ष दिलं, पण 5 वर्षात पैसे किती दिले अध्यक्ष महोदय, तर 5 कोटी रुपये दिले फक्त. 2009 ते 14ला 2004 ते 2009 मध्ये एक वजनदार खात्याचं मंत्रिपद माझ्या मतदारसंघाला विरोधी पक्षाकडे त्यावेळी मिळालं गेलं. आणि पैसे किती दिले अध्यक्ष महोदय 5 वर्षात? 17 कोटी रुपये. म्हणजे अध्यक्ष महोदय 10 वर्षे तुम्ही आम्हाला राज्यमंत्रीचा दर्जा दिला, राज्यमंत्री दिला, मंत्रीपद 10 वर्ष दिले, पैसे किती दिले 10 वर्षामध्ये? 22 कोटी रुपये. आणि हे जे विरोधक तुम्ही बोलतायत ना सिंचन प्रकल्पाला न्याय द्या म्हणून, 27 वर्षे तुम्ही आमच्या मतदारसंघाकडे बघितलंय नाही. आमच्या एक पुतना मावशीचं प्रेम आज तुम्हाला उफाळून यायला लागलं अध्यक्ष महोदय. वारंवार आज नेते मंडळी 27 वर्षाचे माझे कष्ट आहेत म्हणून श्रेय घेण्यासाठी गावभर डिजिटल लावले. अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगा, या आवर्जून सभागृहाला सांगायचं आहे की 27 वर्षे कष्ट केले म्हणजे 27 वर्षे कष्ट नाही, शर्मेनं मान खाली घालायची गोष्ट आहे की योजना पूर्णत्वास यायला 27 वर्षे लागले. शेजारचा मतदारसंघ सीना माढा उपसा सिंचन योजना 9 वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघात पाणी नेलं आणि माझ्या मतदारसंघाला यायला 27 वर्ष लागले. पण तेही 27 वर्ष देवेंद्रजींनी सुप्रमा दिलं, ह्याचा मार्ग मोकळा केला या उपसा सिंचनचा, त्यावेळी मोकळा झाला.